nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
अधिवेशन राज्यामध्ये चालू आहे. या अधिवेशनाकडे गावखेड्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं लक्ष आहे की या भारतीय जनता पार्टीने आणि विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सातबारा कोरा कोऱ्याची घोषणा दिली होती. सरकार येऊन खूप वेळ झाला तरी त्यांनी स- सातबारा स सरकार शेतकऱ्यांचा कोरा केला नाही. माझी सरकारला एकच विनंती आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, अन्यथा शेतकऱ्यांना गांजा पेरायची परमिशन द्या. या विदर्भामध्ये दर आठ तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो, हे या महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्ण राज्यकर्त्याचं अपयश आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर झाली नाही तर आता या सरकारने शेतकऱ्यांचा संयम तुटण्याची वाट पाहू नये. गावखेड्यातील स- सर्वसामान्य शेतकऱ्यांचे शेतकरी पुत्र या या सरकारमधला मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. हे हे- हे बाब मात्र स सरकारने लक्षात घ्यावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.